निसर्गरम्य वातावरणातील आमची शाळा सरकारी आदर्श उच्च प्राथमिक मराठी शाळा yellurwadi yellur आणि येथील हा सहावी इयत्तेचा वर्ग आहे. ठीक आहे, आणि विषय आहे कुतूहल. उजळणीचा भाग म्हणून आपण सूर्यमालेबद्दल गप्पा गोष्टी करणार आहोत. काही प्रश्न उत्तर तुम्हाला कदाचित माहिती असेल ही, म्हणून मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. तुम्ही उत्तर देणार आहात का? हो, ठीक आहे. तुम्हाला माहीतच आहे की सूर्यमालेच्या केंद्रस्थानी सूर्य आहे आणि सूर्य हा सर्व ऊर्जेचं मूळ स्रोत आहे. त्यापासून आम्हाला काय काय मिळतंय? प्रकाश आणि उष्णता मिळते. त्याच्या भोवताली आठ ग्रह फिरतात, बरोबर आहे? ते ग्रह कोणकोणते मला क्रमानं कोणी सांगेल का? तू सांगतेस? ठीक आहे, सांग बघू.
suryamaletil grah बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून हे आहेत.
बरोबर आहे का तिचं? खूप छान. आता माझा पुढचा बैस बाळा. तर माझा पुढचा प्रश्न आहे, सूर्याला सर्वात जवळचा ग्रह कोणता? तू सांगतोस? सांग बघू, पूर्ण वाक्यात उत्तर द्यायचं.
सूर्याचा सगळ्यात जवळचा ग्रह बुध आहे.
ठीक आहे, बस. तसंच सर्वात लहान ग्रह कोणता आहे? तू सांगतोस?
सर्वात लहान ग्रह म्हणजे बुध आहे.
वा वा वा, छानच. ठीक आहे, बैस. सूर्याच्या जवळचा ग्रह म्हटला तुम्ही बुध आहे. ठीक आहे. पृथ्वीला शेजारील ग्रह कोणकोणते आहेत? पृथ्वीच्या शेजारील तू सांगतेस? चार्टकडे वगैरे बघायचं नाही, सांगतो तसंच कॉपी कॅट्स नको आहेत मला. ठीक आहे, तू सांग.
पृथ्वीला स पृथ्वीला जवळचे ग्रह मंगळ मंगळ, शुक्र हे आहेत.
हां हां, बरोबर आहे का तिचं? मंगळ आणि शुक्र आहेत पृथ्वीला जवळचे ग्रह, बरोबर आहे. ठीक आहे, बसा खाली. पुढील प्रश्न हा आहे की सूर्याला सर्वात लांबचा ग्रह कोणता आहे? सांगितलेलं नको. हां, तू सांगतेस? हं.
सूर्याच्या लांबचा ग्रह नेपच्यून आहे.
नेपच्यून, बरोबर आहे का उत्तर? होय, सूर्याला सर्वात लांबचा ग्रह नेपच्यून आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, सर्वात मोठा ग्रह कोणता आहे माहिती आहे का तुम्हाला?
तू सांग बघूया बाळा.
सर्वात मोठा ग्रह गुरु आहे.
गुरु आहे. ओके, ठीक आहे. आता मागच्या काळात आपण नऊ ग्रह म्हणत होतो. एक ग्रह कुठला तरी गायब झालेला आहे, तो कोणता ग्रह तुम्हाला माहिती आहे का? ठीक आहे, तू सांग.
प्लुटो.
हा, बरोबर आहे ना. प्लुटो हा ग्रह आता सध्या सूर्य सौरमालेचा घटक मानला जात नाही. ठीक आहे, तो कुठे गेला नाही आहे, पण त्याला ग्रहामध्ये त्याचा समावेश केलेला नाही आहे. ठीक आहे, बेस खाली. तर ही आहे सूर्यमालेबद्दलची छोटीशी माहिती. ही माहिती सर्वांनी लक्षात ठेवायची. म्हणजे आसपास अनेक बघा, पृथ्वीनं म्हणजे आम आमच्या भारतानं एक यान कोणत्या ग्रहावर सोडलेलं होतं? तू सांग.
पृथ्वीनं यान मंगळ या ग्रहावर सोडलेलं होतं.
आणि त्याचं नाव काय होतं? मंगळयान. ठीक आहे ना? ओके, बेस खाली. चंद्राच्या मागच्या बाजूला उपग्रह सोडलेला होता, त्याचं नाव काय? कोणती मोहीम होती ती?
Chandrayaan three.
Very good, Chandrayaan three, correct आहे. तर अशा भरपूर गोष्टी जाणून घेण्याचं कुतूहल आपल्या मनामध्ये राहिलं की आपण निश्चितच आपल्या बुद्धीचा विकास करू शकतो. म्हणून आता विज्ञानऐवजी आपल्या पुस्तकाचं नाव काय करण्यात आलेलं आहे? कुतूहल करण्यात आलेलं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टी जाणून घेण्याचं जर कुतूहल तुमच्या डोकीमध्ये असेल तर भरपूर नवीन नवीन गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न कराल.